काव्या आणि रोहनचे नुकतंच नवीन लग्न झाले होते. काव्या दिसायला खूप देखणी आणि सुंदर होती. रोहन तर खूप खुश होता. त्याच्या मनासारखी मुलगी त्याला मिळाली होती. रोहनची आई प्रभाताई त्या देखील खूप आनंदात होत्या. परंतु नुकतंच लग्न झालेली सून काव्याला येऊन अजून एक महिनाही झालेला नव्हता. पण का देव जाणे तिच्या चेहऱ्याकडे पाहून ती आनंदी दिसत नव्हती. कदाचित काही कारणास्तव ती नाराज, उदास असेल असेच दि दिसत होते. प्रभाताईंनी कितीतरी वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी काव्या त्यांच्याशी बोलणं टाळायची. प्रभाताईसुद्धा हाच विचार करत राहिल्या. त्यांचं नुकतंच लग्न झालंय आणि नवीन घरात स्थायिक व्हायलाही वेळ लागतो, म्हणून कदाचित तिला जास्त बोलता येत नसेल आणि ती गप्प राहते. एक दिवस अचानक तिचा भाऊ न सांगता तिला न्यायला आला. त्यांचे नुकतेच नवीन लग्न झाले होते म्हणून प्रभाताईंनीही जाण्यास विरोध दाखवला नाही. सुनबाई गेल्यानंतर प्रभाताईंनी त्यांचा मुलगा रोहनला विचारले की काय झालं बेटा, सुनबाई खूप शांत आहे, कोणासोबत काही बोलतही नाही, तिच्या चेहऱ्यावर खूप उदासी दिसत आहे, काही प्रॉब्लेम आहे का? माहीत नाही आई, मला तर असे काही वाटले नाही, रोहनने उत्तर दिले. आई म्हणाली, कदाचित माझा काही गैरसमज झाला असेल, पण तरीही एकदा तिचे मन तपासून बघ. कोणास ठाऊक जे तिला माझ्याशी बोलता येत नाही ते ती तुझ्यासोबत बोलेल. हो म्हणाला. ठीक आहे आई, तू काळजी करू नकोस, ती घरी येईल तेव्हा मी तिच्याशी बोलून बघेल, तू निश्चिंत राहा. एवढे बोलून रोहन त्याच्या ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी रोहन जेव्हा घरी आला तेव्हा त्याला दिसले की प्रभाताई दुःखी होऊन बसल्या होत्या. तिला दुःखी पाहून रोहनने तिला विचारलं, काय झाले आई तुला, अशी उदास का बसली आहेस? रोहनच्या प्रश्नावर प्रभाताई त्याच्याकडे बघत म्हणाल्या, बाळा उद्या तुला सुट्टी आहे तेव्हा एक काम कर, तुझे सामान माझ्या खोलीत शिफ्ट कर आणि मी तुझ्या खोलीत शिफ्ट होते. आईच्या बोलण्यावर रोहन आश्चर्यचकित झाला आणि आईजवळ बसून त्याने आईला विचारले, आई अचानक रूम शिफ्ट करायचा विचार तुझ्या मनात कुठून आला आणि असा अचानक काय प्रॉब्लेम झाला की तू रूम शिफ्ट करायचं बोलत आहेस? त्यावर प्रभाताई म्हणाल्या की मी एकटा जीव आहे, तुझे वडील पण नाहीत, मग मी एवढ्या मोठ्या खोलीचे काय करणार, म्हणून मोठी खोली तू घे आणि माझे सामान तुझ्या खोलीमध्ये शिफ्ट करून घे. अगं आई राहू दे ना, काय गरज आहे, आपण आरामात तर राहतोय ना.
असेही काव्या इथे नाहीये, ती काय विचार करेल आणि लोक काव्याबद्दल काय काय विचार करतील की घरी येताच तिने सासूला तिच्या खोलीतून हाकलवून दिले. रोहन हसतच म्हणाला. प्रभाताई त्याचे बोलणे ऐकून गप्प बसल्या. पण दुसऱ्या दिवशी त्यांनी रोहनच्या मागे लागून त्यांचे सर्व सामान दुसऱ्या खोलीत शिफ्ट करून घेतले. जेव्हा सर्व सामान शिफ्ट झालं तेव्हा प्रभाताई म्हणाल्या, बाळा एक काम कर, तुझ्या सासरच्या घरून आलेला सोफा ही येथे याच खोलीत आणून ठेव. त्यांचे बोलणे ऐकल्यानंतर रोहन म्हणाला, आई तुझ्या डोक्यात नेमके काय सुरू आहे ग? राहू दे ना तो सोफा, बाहेर पाहुणे आल्यावर बसण्यासाठी उपयोगी पडेल. अरे मग आपलाही सोफा तर आहे ना, तो ठेवला जाईल हॉलमध्ये बसण्यासाठी. अगं आई हे तू काय बोलते आहेस, नवीन सोफा आहे तो, हॉलमध्येच चांगला दिसेल. त्यावर प्रभाताई म्हणतात, नाही नाही, तो सुनबाईचा नवीन सोफा आहे तर तो सुनबाईच्या खोलीतच चांगला दिसेल. आईचे बोलणे ऐकून रोहन क्षणभर शांत झाला आणि म्हणाला, आई कोणी काही बोलले आहे का तुला? असं अचानक त्याचा प्रश्न ऐकून प्रभाताई खोट्या बोलल्या, नाही नाही, कोणी काही बोलले नाही मला, बस फक्त एवढा सोफा खोलीत ठेवून दे. शेवटी रोहनने तो सोफा काव्याच्या आणि त्याच्या खोलीत ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी रोहन जेव्हा ऑफिसवरून घरी परतला तेव्हा त्याने पाहिले की काव्या घरी आली आहे. तिला पाहून रोहनला आश्चर्यच वाटले, कारण काव्या आणखी काही दिवस तिच्या माहेरी थांबणार होती. रोहनने नोटीस केले की काव्या आणि प्रभाताई यांच्यात कोणत्या तरी गोष्टीवरून तणाव निर्माण झाला आहे. दोघी एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलतही नाही. काही दिवसांनी काव्या पुन्हा तिच्या माहेरी गेली. त्या दिवशी रोहन घरी आला तेव्हाही प्रभाताई उदास बसल्या होत्या. रोहनने आई आईला तिच्या उदासीमागचे कारण विचारले तर प्रभाताई म्हणाल्या, बाळा माझे पूजाघरही तुझ्या माझ्या खोलीत शिफ्ट करून दे, म्हणजे मी सकाळी पूजा करत असताना तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही. रोहनने आश्चर्यचकित होऊन आईला विचारले की तुला कोण म्हणाले की तुझ्या पूजा करण्याने आम्हाला डिस्टर्ब होते म्हणून? रोहनने प्रश्न विचारल्यावर प्रभाताई घाबरून दचकून म्हणाल्या, अरे कोणीच तर काही बोलले नाही, परंतु बाळा मला इतकंही कळतं की माझ्या सकाळी सकाळी पूजा करण्याने तुम्हा दोघांना डिस्टर्ब होत असेल, म्हणून तू माझे पूजाघर माझ्या रूममध्ये शिफ्ट करून दे. रोहनने पुढे काही विचारण्याच्या आधीच प्रभाताई किचनमध्ये रोहनसाठी चहा आणायला निघून गेल्या.
आता रोहनच्या मनातही चलबिचल चालू झाली, कारण जेव्हा कधीही काव्या तिच्या माहेरी जायची तेव्हाच आई असे काहीतरी विचित्र गोष्टी त्याच्याकडून करून घेत होती. कारण याआधी काव्या माहेरी गेली तेव्हाच आईने जिद्द करून खोली एक्सचेंज करून घेतली आणि आता पुन्हा काव्या माहेरी गेली आहे तेव्हाच आई पूजा घरही तिच्या खोलीत शिफ्ट करण्यासाठी जिद्द करत आहे. आणि मी पाहतोय की जेव्हा काव्या घरी असते तेव्हा सासू सुनेमध्ये कोणत्या तरी गोष्टींवरून तणाव असतो. नक्कीच काहीतरी गडबड आहे, परंतु आई मला सांगत नाहीये. तिथे सोफ्यावर प्रभाताईंचा फोन पडलेला असतो. रोहनने आईचा फोन चेक केला तर संध्याकाळी काव्याच्या आईचा फोन आलेला त्याला दिसतो. रोहनला आता जास्त शंका येऊ लागली होती की नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्याने पुन्हा एकदा त्याच्या आईला विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु आईने उत्तर देणे टाळले. शेवटी त्याला आईच्या जिद्दीपुढे हात टेकावेच लागले आणि त्याला आईचे पूजाघर तिच्या रूममध्ये शिफ्ट करायला लागले. दुसऱ्या दिवशी रोहन जेव्हा ऑफिसवरून घरी येतो तेव्हा तो काव्याला पाहून आश्चर्यचकित होतो की काव्या तिच्या माहेरहून घरी आलेली आहे. पण जर आईच काही सांगायला तयार नाही तर रोहन विचारणार तरी कोणाला? काव्याला विचारले तर तिने फक्त इतकेच सांगितले की आता आईची इच्छा, त्यांना काय करायचे आहे ते, त्यात मी काय बोलणार. त्यामुळेच रोहनसुद्धा तिला जास्त काही विचारू शकला नाही. पण त्याच्या मनात शंका निर्माण झाली होती आणि त्याच्या शंकेचं निरसन तेव्हा झाले जेव्हा काही दिवसांनी काव्या पुन्हा तिच्या माहेरी निघून गेली. यावेळी प्रभाताई यांनी रोहनला सांगितले, सुनबाईने हुंड्यात तिच्या माहेरावरून जो टी व्ही आणला आहे तो तिच्या खोलीत लावून दे. हे ऐकताच रोहन खूप संतापला. हे काय आहे आई, हे काय चालवलंय तू? जेव्हाही काव्या माहेरी जाते तेव्हा फक्त तू मला हेच सांगत असतेस की हे इकडे ठेव आणि ते तिकडे ठेव. तुझ्या मनात नक्की काय सुरू आहे सांगशील का मला? रोहनला असे संतापलेले पाहून प्रभाताई यांच्या डोळ्यातून पाणी आले आणि त्या रडतच म्हणाल्या की बाळा, माझी तर फक्त एवढीच इच्छा आहे की तुम्ही दोघेही आनंदात राहा. तुमच्या आनंदात माझा आनंद सामावलेला आहे. शेवटी आणखी मी तरी किती दिवस जगणार आहे? माझ्यामुळे तुमच्या संसारात विघ्न पडावे हे मला अजिबात चालणार नाही. आईचे बोलणे ऐकून रोहन हैराण झाला. मग त्याने प्रेमाने आईला खाली सोफ्यावर बसवले आणि विचारले की आई, मला खरं सांग, नक्की काय झालं आहे?
रडता रडता प्रभाताईंनी रोहनला जे काही सांगितले ते ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आईला असे रडताना पाहून त्यालाही खूप वाईट वाटत होते, पण तरीही त्याने हिंमत करून आईला विचारले की आई, जोपर्यंत समस्या काय आहे हे सांगणार नाहीस तोपर्यंत त्या समस्यांचे निवारण कसे होईल? रोहनला असे बोलताना पाहून प्रभाताईंनी रडत रडत रोहनचा हात पकडला आणि म्हणाल्या की आधी मला वचन दे की तू मला सोडून कुठेही जाणार नाहीस. तुझ्याशिवाय मला या जगात कोणीही नाही. तुझे बाबा पण या जगात नाहीत. मग मी एकटी कशी राहणार? कृपा करून काही झालं तरी मला वृद्धाश्रमात सोडू नकोस. मी तुम्हा लोकांना अजिबात कोणताही त्रास देत नाही, पण नकळत माझ्याकडून काही असे घडले की तुम्हाला माझा त्रास होतो. आई, हे तू काय बोलत आहेस मला काहीच कळत नाहीये. जरा सविस्तर सांगशील का मला प्लीज? आणि मी तुला सोडून का जाईल? मी कुठे जाणार कुठे जाणार नाही तुला सोडून ग. आणि तुला कोणी सांगितले की मी तुला वृद्धाश्रमात पाठवून देईल म्हणून? हे घर तुझे आहे. ज्या दिवशी तुला असे वाटेल त्या क्षणी मला या घरातून बाहेर हकलवून लावायचे. जेव्हा प्रभाताईंना रोहनच्या बोलण्यावर विश्वास बसला तेव्हा प्रभाताई त्याला सांगू लागल्या, तुला आठवते का रोहन, तुमच्या लग्नानंतर जेव्हा काव्याचा भाऊ तिला अचानक न्यायला आला होता आणि ती तिच्या माहेरी निघून गेली होती, तेव्हा मला हेच वाटले होते की तिला कदाचित तिच्या माहेरच्या लोकांची आठवण येत असावी. पण ती गेल्यानंतर तिच्या आईचा फोन आला होता, तेव्हा मला कळाले की काव्याने स्वतः फोन करून तिच्या भावाला तिला घेऊन जाण्यासाठी बोलावले आहे. तिची आई सांगत होती की मी हुंड्याचे सर्व सामान माझ्या मुलीच्या आणि जावई यांच्या उपयोगासाठी दिले आहे, पण तुम्ही ते सर्व सामान तुमच्या हॉलमध्ये ठेवून घेतले. फक्त एक बेड, कपाट आणि ड्रेसिंग टेबल तेवढेच तिच्या रूममध्ये ठेवले आहे. असे करून तुम्ही सासू असल्याचा रुबाब दाखवत आहात का? आता तर तुमचे वय देखील झाले आहे, मग ते सर्व सामान तुम्ही स्वतःकडे ठेवून काय करणार आहात? मग कमीत कमी मुलांच्या इच्छेचा मान तरी ठेवा. आता माझी मुलगी तुमच्या घरी तेव्हाच येईल ज्या दिवशी तिच्या रूममध्ये ते सर्व सामान ठेवण्यात येईल. आता मला सांग, बाळा, तुमच्या त्या लहान खोलीत हे सर्व सामान ठेवता तरी आले असते का? म्हणून मी तुला त्या दिवशी माझे सामान तुझ्या खोलीत शिफ्ट करायला सांगितले होते आणि तुम्हाला माझ्या खोलीत शिफ्ट व्हायला सांगितले होते. जेव्हा सुनबाईंनी तिच्या घरून आणलेले सामान तुमच्या खोलीत सजवले तेव्हा काव्या घरी परत आली. पण दुसऱ्यांदा काव्या तिच्या माहेरी गेली तेव्हाही मला असेच वाटले की आता तिला तिच्या माहेरच्या लोकांची आठवण येत असेल. पण यावेळेसही गैरसमज झाला. काव्या तिच्या घरी पोचताच तिच्या घरून तिच्या आईचा फोन आला आणि म्हणाली की काव्याला तुमच्यामुळे तिच्या संसारात खूप अडथळे निर्माण होत आहे. बिचारी माझी मुलगी मला काहीच सांगू शकत नव्हती आणि तुमचा मुलगाही काही बोलू शकत नव्हता. याचा अर्थ असा नाही की ते काही बोलू शकत नाही म्हणून तुम्ही त्याचा गैरफायदा घ्यायचा. तुम्ही तर सकाळी सकाळी पूजापाठ करायला सुरुवात करता, पण माझ्या मुलीची झोपमोड होते. हे बघा प्रभाताई, समजावणे माझे कर्तव्य होते. तुम्ही तर आता कुठे नवीन नवीन सासू झाल्या आहेत, पण मला तर दोन दोन सुनांचा अनुभव आहे. पुढे तुमची इच्छा. आता त्यांनी त्यात तुझेही नाव घेतले म्हणून मला असे वाटले की कदाचित तुझीसुद्धा हीच इच्छा असेल, म्हणून मी तुला सांगून पूजाघरसुद्धा शिफ्ट करून घेतले. पण आज फक्त एका टी व्हीसाठी त्यांनी मला किती काही ऐकवले. बोलता बोलता प्रभाताई ढस ढसाढसा रडू लागल्या. रोहन बराच वेळ आईला गप्प करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आई रडतच होती. तेव्हा रोहन किचनमध्ये गेला आणि पाण्याचा ग्लास भरून घेऊन आला आणि आईला पाणी देत गप्प करत म्हणाला, आई काय म्हणाले ते लोक तुला? मला सगळे काही सांग. मलाही बघायचं आहे की कोण कोण काय करू शकते. शेवटी थोडा वेळ थांबून प्रभाताई म्हणाल्या की त्या म्हणत होत्या की या वयात कोणत्या मोहमायेच्या जाळ्यात पडलेल्या आहेत. मी तो टी व्ही माझ्या मुलीकरिता दिला होता की माझी मुलगी आणि जावई त्यांच्या खोलीत आरामात बसून पिक्चर पाहतील. त्या लोकांना त्या टी व्हीचा तर अजिबात फायदा झाला नाही. तुम्ही तो टी व्ही तुमच्या हॉलमध्ये लावलात. तुम्ही त्या टी व्हीवर स्वतःला आवडेल ते कार्यक्रम लावून ठेवता. तुम्हाला कळत कसं नाही की त्यांनाही त्यांचं आयुष्य आहे? पण त्यांच्या डोक्यावरून पाणी गेले तर ते दोघेही तुम्हाला एकटीला सोडून त्यांचा दुसरीकडे बंदोबस्त करून घेतील, नाहीतर तुम्हालाच वृद्धाश्रमामध्ये सोडून येतील. पण शेवटी माझ्या मुलीने मुलीचेच नाव खराब होईल. आता मला तूच सांग बाळा, मी त्यावेळेसही तुला म्हणाले होते टी व्ही तुमच्या खोलीत लावून घे, पण तूच नाही म्हणाला होतास. मग त्यात माझा काय दोष आहे? आता जेव्हा कधीही तिच्या आईचा फोन येतो किंवा काव्या तिच्या माहेरी निघून जाते तेव्हा मला आतून खूप भीती वाटते की आता पुढे काय होणार आहे.
तुझे वडील मला सोडून गेल्यानंतर मी तुला कसे लहानाचे मोठे केले ते माझे मला माहिती आहे. आपले सर्व नातेवाईक सोडून निघून गेले होते. वाटलं होतं माझं आयुष्य खूप काबाडकष्ट करण्यात गेले आहे, तर किमान तुझ्या लग्नानंतर तरी मला खूप सुख मिळेल. पण खरं सांगू का, आता मला खरंच खूप भीती वाटत आहे. बोलता बोलता प्रभाताई यांचे हातपाय थरथर कापू लागले होते. आईची अवस्था पाहून रोहनला त्याच्या आईची खूप दया येते येत होती. काव्या आणि तिच्या आईवर प्रचंड प्रमाणात रोहनला राग येत होता. काय अवस्था करून ठेवली आहे त्या लोकांनी माझ्या आईची. कसेबसे स्वतःच्या रागाला कंट्रोल करत रोहन त्याच्या आईला हिंमत देत म्हणाला की, आई, तुला माझ्यावर अजिबात विश्वास नव्हता का? तू आधीच सुरुवातीला मला या सर्व गोष्टी सांगायला हव्या होत्या ना. उगाच एकटीच टेन्शन घेत बसलीस. जर हे सर्व मला आधीच सुरुवातीला सांगितले असते तर आत्तापर्यंत त्याच्यावर काहीतरी तोडगा काढला असता. नाही रोहन, तिची आई ज्या पद्धतीने बोलत होती मला वाटले होते की कदाचित तुझीही या सगळ्याला संमती असेल. एकदा दोनदा विचारही मनात आला होता की तुला याबद्दल विचारू. मग विचार केला की सामान शिफ्ट केल्याने जर सगळे प्रॉब्लेम सुटत असतील तर यामध्ये गैर काय आहे. पण यावेळी तिची आई जरा जास्तच बोलली म्हणून थोडं माझ्या मनाला लागलं. प्रभाताई यांनी सर्व काही त्यांचा मुलगा रोहन याला सांगितलं. रोहन म्हणाला, मी तुला जबरदस्तीने विचारले नसते तर तू मला काहीच सांगितले नसते. काही हरकत नाही, उशिरा का होईना कळले तर मला की आमच्यासोबत काय काय होत आहे. तू काळजी करू नकोस आई, आता याचा निर्णय खूपच लवकर होईल. त्याचे बोलणे ऐकून प्रभाताई घाबरतच म्हणाल्या की, नाही नाही बाळा, तू असे कोणतेही पाऊल उचलायचे नाही ज्यामुळे कोणती समस्या निर्माण होईल. माझ्यामुळे तुमच्या संसारात कोणतीही अडचण येऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. आई, घर संसार कोणत्याही एका व्यक्तीच्या भरोशावर चालत नाही. त्या दोघा त्यात दोघांचाही समान सहभाग असतो. पण इथे तुझ्या सुनेचं अजिबात योगदान नाही आहे. मग तिला तिच्या भाषेत उत्तर द्यायलाच हवं ना. माझ्यावर विश्वास ठेव आई, या नात्याला मी पुन्हा एकदा संधी देत आहे. नाहीतर ज्या पद्धतीने हे नातं आहे ना त्यापेक्षा तुटलेलं बरं. कारण आयुष्यभर दुःख सहन करत बसण्यापेक्षा एकदाच दुःख झालेलं कधीही चांगलं. फक्त तुझ्या मुलावर विश्वास ठेव. उद्याचा दिवस सर्वांसाठी काहीतरी वेगळा धडा असणार आहे.
दुसऱ्या दिवशी प्रभाताई जेव्हा उठल्या तेव्हा त्यांनी पाहिले की रोहन त्यांच्या आधीच उठलेला होता आणि फोनवर कुणाशी तरी बोलत होता. थोड्या वेळाने प्रभाताई चहा बनवून घेऊन आल्या आणि दोघेही सोफ्यावर बसून चहा प्यायले. तेवढ्यात दाराची बेल वाजली. प्रभाताई यांनी जाऊन दरवाजा उघडला तर समोर तीन लोक उभे होते. प्रभाताई यांनी त्यांना विचारले की तुम्हाला कोण हवे आहे? त्यातील एक व्यक्ती पुढे येऊन म्हणाली की आई, आम्हाला रोहन साहेबांनी बोलवले आहे. तुम्ही जाऊन त्यांना बोलवता का? तर आम्ही आमच्या कामाला सुरुवात करतो. तेवढ्यात रोहन स्वतः बाहेर आला आणि बाहेर येऊन म्हणाला की अरे आलात तुम्ही, चला पटकन पटकन कामाला लागा. मी तुम्हाला सांगतो की कोण कोणते सामान उचलायचे आहे. इतक्यात प्रभाताई यांनी विचारले की रोहन, कोणते सामान उचलायला सांगत आहेस? मला काही सांगशील का? आई, आज तुला फक्त माझी साथ द्यायची आहे. प्रत्येक सम समस्यांचे निराकरण करण्यासाठी काही कठीण पावले उचलायला लागतात. कुणाला सरळ मार्गाने समजाव समजावलेले तर लगेच समजतात, तर काहींना सरळ सांगूनही काही उपयोग होत नाही. त्या लोकांची वागणूक पाहून मला इतके तर समजले आहे की ती लोक सरळ मार्गाने सांगून ऐकणाऱ्यातली नाही आहेत. त्यामुळे त्यांना दुसऱ्या मार्गानेच समजावे लागणार. पण तू नक्की करणार काय आहेस, मला सांग तरी. बिचाऱ्या प्रभाताई सारख्या रोहनला विचारत होत्या. आई, बस मी एका मिनिटात येतो, असे बोलून रोहन त्या माणसांना काहीतरी सांगून समजावून परत आला आणि प्रभाताई यांना म्हणाला, बघ आई, आज तुला फक्त माझी साथ द्यायची आहे. आज तुला थोडेसे कडक वागावे लागणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव, सगळं काही ठीक होईल. मी इतका विश्वास तर नक्की देतो की मी काही चुकीचे होऊ देणार नाही. मग रोहनने त्याचा सर्व प्लॅन आईला समजावून सांगितला. त्यावर प्रभाताई म्हणाल्या, सर्व काही ठीक तर होईल ना बाळा? आपल्या आईला अजूनही काळजी टेन्शनमध्ये पाहून रोहनला त्याच्या आईला म्हणाला, अगं आई, तू कशाला एवढे टेन्शन घेत आहेस? आज आर नाही तर पार. आता रोहन त्याच्या प्लॅनवर काम करण्यास तयार झाला होता. दोन तासांनी रोहन त्याच्या सासरी त्यांच्या दरवाजाजवळ उभा होता. त्याने दरवाजा ठोठावला तेव्हा काव्याच्या मोठ्या भावाने दरवाजा उघडला. तेव्हा सगळे लोक एकत्र बसून नाश्ता करत होते. रोहनला असे अचानक दारात आलेले पाहून सगळेजण हैराण होऊन त्याच्याकडे पाहत होते. काव्याच्या दोन्ही वहिनी किचनमधून बाहेर आल्या. स्वतः काव्या आणि तिची आई रोहनला असे समोर पाहून आश्चर्यचकित झाल्या.
झाल्या होत्या. तितक्यात सासरे म्हणाले, अहो जावई बापू, तुम्ही असे अचानक आज इथे? सगळे काही ठीक आहे ना? हो सासरे बुवा, सर्व काही ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका. तितक्यात तिचा मोठा भाऊ म्हणाला, अरे सगळे असे बघत काय बसले आहेत? रोहन जीजू आले आहेत तर त्यांच्यासाठी काही चहा नाश्ता लवकरात लवकर घेऊन या. रोहनने खूप नम्रपणे सांगितले की मी नाश्ता करणार नाही, मी आता जरा घाईत आहे, ऑफिसला जायचे आहे. ते तर मी इथे फक्त हे सामान ठेवायला आलो आहे. रोहनचे बोलणे ऐकून सगळेच एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. शेवटी काव्याच्या आईनेच विचारले की जावई बापू, कोणते सामान ठेवण्याबाबत बोलत आहात तुम्ही? त्यांचे बोलणे ऐकून रोहन हळूच हसला आणि म्हणाला की तेच सामान जे बाहेर ट्रकमध्ये आहे. हे ऐकताच घरातील सर्व लोक बाहेर येऊन सामानाला पाहू लागले. हे तर तेच सगळे सामान होते जे काव्याच्या लग्नात तिच्या घरच्यांनी हुंडा म्हणून दिले होते. सामानाला पाहून घरातील सगळीच लोक एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागले. तेव्हा काव्या कधी तिच्या आईकडे तर कधी रोहनकडे पाहत होती. शेजारी पाजारी लोकांच्या मनातही एकच गोंधळ उडाला होता. तेव्हा काव्याच्या आईने विचारले की जावई बापू, हा काय तमाशा आहे? तुम्ही हे सर्व सामान इथे का घेऊन आलात? इथे सर्व सामान घेऊन येण्याआधी तुम्ही एकदाही विचार केला नाही की आमची काय इज्जत राहणार? बघा तुम्हीच, आजूबाजूची लोक कशी उभी राहून आमच्याबद्दल चर्चा करत आहेत. काव्याचे वडील म्हणाले, जावई बापू, हे सर्व काय आहे? मला तर अजूनही काही समजले नाही. रोहन त्याचे दोन्ही हात जोडत म्हणाला, हे बघा सासरे बुवा, हे सर्व हुंड्यात मिळालेले सामान काव्याचे आहे, जे तुम्ही लोकांनीच दिलेले आहे. पण ते घर तर माझ्या आईचे आहे. ते माझ्या वडिलांनी बांधलेले होते. आईने मला स्पष्ट शब्दात सांगितले आहे की एकतर तू तुझे नवीन घर विकत घे किंवा हे सामान ज्याचे आहे त्यांच्या घरी नेऊन सोड. माझ्या घरात हुंडा म्हणून आलेल्या सामानाला अजिबात जागा नाही. आणि जेव्हापासून हे हुंड्याचे सामान माझ्या घरी आलेले आहे तेव्हापासून मी एकदाही सुखाने झोपलेली नाही. तितक्यात काव्याची आई म्हणाली की तुम्हाला नक्की काय म्हणायचे आहे? सविस्तर सांगाल का? तुमच्या आईला प्रॉब्लेम काय आहे? रोहनने हसतच उत्तर दिले की अहो सासूबाई, जर तुम्ही हुंड्यात एक घरही दिले असते तर तुमच्या मुलीची थोडीशी सोय झाली असती. तिला असा त्रास झाला नसता आणि सारखे सारखे माहेरी येऊन बसावे लागले नसते. रोहनचे बोलणे ऐकून काव्याचे वडील, तिचा मोठा भाऊ तिच्या आईकडे पाहू लागले.
त्या दोन्ही सुना देखील त्यांच्या सासूकडे पाहत होत्या. सासूबाईंनी गप्प बसणेच योग्य समजले, कारण इथे त्यांची बाजू उघडकीस आली होती आणि तेही मुले आणि सुनांच्या समोर. त्यांना कळून चुकले होते की रोहनला आता सर्व काही समजले आहे आणि यावेळेस काव्याची सासू देखील सक्तीने वागत आहे. पण तितक्यात काव्या मध्येच म्हणाली की माझ्या आईवडिलांच्या इज्जतीची काही पर्वा आहे की नाही तुम्हाला, जे हुंड्याचे सर्व सामान इथे घेऊन आलात? तुम्ही हा देखील विचार केला नाही की त्यांच्या मनावर काय परिणाम होईल? बसूनही बोलता आले असते ना? तिचे बोलणे ऐकून रोहन म्हणाला, अच्छा, म्हणजे बसूनही बोलता येते का? मला तर माहीतच नव्हतं, कारण तू आमच्यासोबत कधी बसून बोललीच नाही. कधीही तुला काही प्रॉब्लेम झाला तर तू माहेरी येऊन बसायची. मागून सासूबाई फोन करून माझ्या आईला त्रास देत होत्या. एवढेच नव्हे तर तुम्ही लोकांनी माझ्या आईला धमकीसुद्धा दिली की तिने जर तुमचे ऐकले नाही तर तुमचा मुलगा आणि सून वेगळे घर घेऊन राहतील किंवा तिला वृद्धाश्रमात पाठवून देणार आहे. तेव्हा तुम्हाला माझ्या आईचा विचार आला होता का? आता काव्या सुद्धा काहीच बोलू शकली नाही. पण तिच्या घरातल्या सगळ्यांना काव्या आणि सासूबाईच्या या कृत्याबद्दल सर्व काही समजले होते. शेवटी मुलगी कशीही असली तरी बाप तिचं घर कसं मोडून देणार? तिचे घर उद्ध्वस्त होऊ नये म्हणून सासरे हात जोडून रोहनला म्हणाले, माफ करा जावई बापू, आम्हाला वाटले की आमची मुलगी आम्हाला भेटायला आनंदाने आली आहे, तेही तुमच्या सर्वांच्या परवानगीने. आणि आजपर्यंत जे काही घडले ते घडले, पण आजपासून अशी कोणतीही गोष्ट होणार नाही ज्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना त्रास सहन करावा लागेल. आता कृपया आमच्याबद्दल थोडा आदर ठेवा आणि हे सर्व सामान कृपया परत घरी घेऊन जा. हात जोडून उभे असलेल्या सासऱ्यांना पाहून रोहननी त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणाला, मला माफ करा बाबा, मला हे सगळं करायचं नव्हतं, पण काल रात्री आईला रडताना पाहून मी हे पाऊल उचलले. शेवटी सासऱ्यांनी सामानाचा ट्रक त्यांच्या घरी परत पाठवला आणि बाबा स्वतः काव्या आणि पत्नीसोबत त्यांच्या घराकडे निघून गेले. तिथे जाऊन त्यांनी रोहनच्या आईची माफी मागितली आणि भविष्यात असे परत कधीही होणार नाही असे आश्वासन दिले. शेवटी काव्याच्या बाबांनी अगदी योग्य निर्णय घेतला. मित्रांनो, रोहनने जे काही केले ते योग्य केले का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.